नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण घरीच कमी वेळामध्ये अगदी झटपट असं तूप बनवूया, अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी ही पाच ते सहा दिवसांची साय मी जमवून ठेवलेली होती, ती फ्रीजमध्ये ठेवलेली होती मी, ती आता मी काढून घेतलेली आहे. काढून त्याला एक दीड तास झालेला आहे, साय काढलेली मी. ह्या पद्धतीने तूप बनवलं तर पटापट तूप तयार होतं आणि जास्त वेळही लागत नाही. आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. थंड पाणी वगैरे काहीच नाही, जे नॉर्मल पाणी असतं आपलं तेच घेतलेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात टाकलंय, आता फिरवून घेणार आहे. बघून घेऊ एकदा आपण. अरे वा, झालंय छान. याच्यामध्ये मी विरजन म्हणून दही वगैरे काही टाकलेलं नाहीये. बघू शकता छान झालंय. या पद्धतीने केलं ना तर पटापट होतं. आता आपण याच्यामधलं हे सगळं काढून घेणार आहे. आणि थोडं पाणी टाकायचं. आणि हे काढून घ्यायचं पाणी. अजून एक वेळेस पाणी टाकायचं. दोन तीन वेळेस हे पाण्याने धुवून घ्यायचं आहे लोणी.
आता बघू शकता हे पाणी कसं निघालंय, पूर्ण व्हाईट नाहीये. असं पाणी निघेपर्यंत लोणी धुवून घ्यायचं. झालंय लोणी तयार. आता हे लोणी मी आता गॅसवर ठेवते कडवण्यासाठी. आणि ज्यावेळेस आपण लोणी कडवायला ठेवतो गॅसवर त्यावेळेस असं चमचा टाकायचा एक त्याच्यामध्ये, असं जाळी वगैरे असलेला, म्हणजे कसं लोणी ओतू जात नाही. आणि ह्या पद्धतीने जर आपण बनवलं ना तर बेरी पण खूप कमी निघते आणि तूप जास्त निघतं. हे सारखं असं ढवळत राहायचं, नाहीतर खाली तळाला लटकून जळून जाऊ शकतं, म्हणून ढवळत राहायचं याला सारखं. झालंय आता लोणी कडवून, तूप तयार झालंय त्याचं. आपण त्याच्यामध्ये एक वेलदोडा टाकते मी. थोडं जास्त लोणी असलं तर तुम्ही दोन तीन पण वेलदोडे टाकू शकतात. आणि आता गॅस बंद करायचा आणि हे काढून घ्यायचं लोणी.
तूप गाळून घेतल्यानंतर थंड झालं थोडं आणि नंतर बरणीत भरून घेतलेलं आहे मी. तुम्ही पण ह्या पद्धतीने एक वेळेस करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.